नमस्कार. आपल्या पाहाल तर वाचाल या पॉडकास्टमध्ये मी आज पुन्हा आलेली आहे एक खूप गमतीचा पण महत्वाचा विषय घेऊन. गमतीचा आणि महत्वाचा असं का म्हणते, कारण राजकारणामध्ये अलीकडे सगळीकडे जी काही चर्चा चालू आहे ती आहे सत्तेसंदर्भात. सत्ता हवी म्हणून काही लोक धडपडत होते, त्यांना ती मिळाली नाही म्हणून आता ओरडाआरडा चालू आहे. आणि आता पुन्हा म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या इलेक्शन्स येत आहेत तेव्हा तरी ती सत्ता मिळावी म्हणून जीव तोड धडपड चालू आहे. हे सगळं आहे. आता हे जे सगळं चालू आहे याच्या मागची नक्की मानसिकता काय आहे? ही सत्ता त्याच्याकरता जे लोक ओरडाआरडा करतायत, धडपडतायत आणि त्याच्याकरता आता ज्यांना सत्ता मिळाली आहे त्यांच्या नावाने पण खडे फोडतायत, त्या सगळ्या लोकांच्या मनात नक्की काय चालू आहे किंवा असावं. आता त्यांच्या मनात काय चाललंय हे ते स्वतःच सांगतील, पण ते कधीच सांगणार नाही. आमच्यासारखे आपलं मानसशास्त्र कोळून प्यायलेली मंडळी यांची मन वाचून काय जाणवतं त्याचं विवरण करून तुमच्या समोर मांडणार. तर आता कसं आहे ना, मी एकच म्हणेन की घराघरात सापडणारा विषय म्हणजे सासू आणि सून. सासू नेहमी सुनेला शिव्या घालते किंवा सुनेच्या नावाने खडे फोडते, हे जुनं चित्र, आत्ताचं नाही. आता जरा सासवांमध्ये पण मॅच्युरिटी आलेली आहे आणि सुना पण डिप्लोमॅटिक झालेल्या आहेत असं आपण म्हणू शकू, फिंगर्स क्रॉस्ड. मी असं नाही म्हणणार कारण माझ्याही सुना आहेत दोन, बिचाऱ्या डिप्लोमॅटिक वगैरे अजिबात नाही आहेत, त्या पण खूप गोड आहेत आणि त्यांचं असं मत आहे की त्यांची सासू पण गोड आहे. So that is a different story. अशी चित्र पुष्कळ घरांमध्ये अलीकडे दिसते, कारण आता सासू सून या नात्यांमध्ये सत्तांतरण हा विषय नसतो. पूर्वीच्या काळी तो आहे असं वाटायचं. म्हणजे जसं मी नेहमी म्हणते की जेव्हा तुमची सून येते ना तेव्हा तुम्ही बॅक सीटवर बसलं पाहिजे. जेव्हा तुमचा मुलगा गाडी चालवत असेल तर तुम्ही बॅक सीटवर बसलं पाहिजे आणि मुलाच्या बाजूची सीट सुनेला दिली पाहिजे, फ्रंट सीट.
असं जर तुम्ही करू शकलात तरच संसाराच्या गाड्यामध्ये तुमचं रिलेशन उत्तम राहील. आता हाच विषय राजकारण आणि समाजकारणात सुद्धा येतो. मला सत्ता हवीये म्हणजे मला सगळे निर्णय घेण्याची मुभा हवीये, म्हणजे माझ्याकडे सगळे अधिकार हवेत, ही जी काही धडपड आहे ना, ही जेव्हा लोकांकडे ऑब्व्हियस होते ना, तेव्हा त्या धडपडीचं हसं होतं, जे सध्या चालू आहे. तर उबाठाची म्हणूनच हास्य जत्रा काय चालू आहे त्याच्याबद्दल एवढे काय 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 रोज नवीन नवीन व्हिडिओज पडतायत, नाही तरीही अधूनमधून त्यांचा भोंगा ओरडतच असतो, तेही चालू आहे. आणि त्याच्याबरोबर आता BMC करता पण त्यांचे जबरदस्त दौरे चालू आहेत, काय काय चालू आहे, कसं कसे प्रयत्न चालू आहेत की आता तरी इथे तरी उबाठा यावं, येऊ दे. सिन्सिअर प्रयत्न करण्याबद्दल माझं काहीही म्हणणं नाही, पण हे प्रयत्न करताना सत्तेची लालसा जेव्हा जगासमोर ऑब्व्हियस होते आणि विशेषतः समाजासमोर ती उघड होते, म्हणजे तुम्ही राजकारण करताना समाजकारण करत नाही आहात, तर स्वतःच्या फायद्याचं राजकारण करताय, हे जेव्हा जगाला स्पष्ट होतं त्यावेळेला ते जग, ते लोक तुम्हाला उभं करणार आहेत का? अजिबात नाही. मग काय होणार, तर ते लोक हवं तर तुम्ही वाटलेले पैसे पण घेतील आणि त्याच्यानंतर मत मात्र दुसऱ्याच कोणाला तरी देतील. हे होऊच शकतं, कारण जे लोक, मला एक एक साधा प्रश्नाचं तुम्ही सगळ्यांनी उत्तर द्या, जे जे लोक हे बघतायत त्यांनी सगळ्यांनी मनापासून उत्तर द्या एका विषयाचं, एका गोष्टीचं. ज्या व्यक्तीने तुम्हाला तुमच्याकडून काहीही अपेक्षा न ठेवता तुमच्या अडचणीच्या वेळी मदत केली त्या माणसाला तुम्ही मानाल का प्रत्येक वेळेला तुमचा फायदा घ्यायचा ज्यांनी प्रयत्न केला त्या माणसाला तुम्ही मानाल? ऑब्व्हियसली ज्यांनी निस्वार्थ मदत केली त्यालाच तुम्ही मानणार. मग ज्या राजकारण्यांनी सुद्धा समाजातल्या वेगळ्या वेगळ्या घटकांना निस्वार्थपणाने मदत केलेली आहे, ज्यांनी खऱ्या अर्थाने समाजकारण केलेलं आहे, अशा लोकांना राजकारणातले अधिकार मिळणं आवश्यक आहे का ज्या लोकांनी सत्तेसाठी म्हणून कशाही प्रकारचं राजकारण खेळलेलं आहे अशा लोकांना अधिकार मिळाले पाहिजे? कोणाला मिळाले पाहिजे? साधा विषय येतो. मला वाटतं शेंबडं पोर सुद्धा ह्याचं उत्तर देईल की ज्यांनी समाजकारण मनापासून केलेलं आहे त्यांच्याच हातात अधिकार गेले तर त्या समाजाचं, त्या राज्याचं, त्या देशाचं भलं होऊ शकतं. हे समजायला आपल्याला काही कोणीतरी फार उच्च शिक्षित पॉलिटिकल अनालिस्ट वगैरे असायची काडीची गरज नाही हो. शेंबडं पोर सुद्धा ते सांगेल. मग हे जर आहे तर जी गोष्ट त्या शेंबड्या पोरांना सुद्धा कळते ती एवढ्या मोठ्या एकेकाळी मंत्रीपद भूषवलेल्या अशा महान नेत्यांना कळू नये? ही खरं खरं दुःखाची बाब नाहीये का? असो, पण जर का सामान्य माणसांनी ह्याच्यातून काही शिकायचं म्हटलं तर काय शिकायचं? तर सामान्य माणसांनी फक्त एवढंच शिकायचं की सत्ता ही तुम्हाला हवी असली तर तरीही ती ओरबाडून घेता येत नाही, कोणाच्या पाठीत खंजीर खुपसून त्याहून घेता येत नाही. Because respect is to be commanded, never demanded. लोकांच्या मनात तुमच्याबद्दलचा आदर निर्माण व्हायला हवं असेल तर मी महान आहे, माझ्याकरता आदर ठेवा नका रे सांगू. लोकांच्या मनात तुमच्याकरता आपोआप आदर येऊ दे, एवढे स्वतः आदरणीय बना. ज्या क्षणाला तुम्ही आदरणीय बनाल ना, त्या क्षणाला लोकांच्या मनात तुमच्याकरता आदर निर्माण होणारच आहे. ही गोष्ट विसरू नका. मग हे जर का आहे तर त्याचप्रमाणे सत्ता हवी म्हणून जी सत्तेची लालसा आहे ना, या सत्तेच्या लालसेचं काय करायचं? तर सत्तेची लालसा नसावी. जी राजकारणी मंडळी हे ऐकत असतील आणि सुज्ञ असतील त्यांनी लक्षात ठेवावं, सत्ता हवी असेल तर लोकांच्या मनात तुमच्याकरताची भक्ती जागवा, तुमच्याकरताची श्रद्धा जागवा, तुमच्याकरताचा विश्वास जागवा. लोक आपोआप तुम्हाला सत्ता देतील, ती मागावी नाही लागणार. विचार करा.